तर नमस्कार सगळ्यांना, कसे बरे का? तर आताच गणपती आले, एक दोन दोन चार दिवस झाला असतेला येऊन. आता गौरी येणार आहे त्या बघा आपल्या. तर मम्मीची चालू झाली तयारी, इकडं ठेवू तिकडं ठेवू, लय वैताग मगा धरणं आलाय मला. तर म्हटलं मी आता थोड्या वेळ बसती, तू करत बस. मग तिनं शेण आणलं, काय ते करायला लागली या, दाखवते मी तुम्हाला. आणू नका ही अशी तयारी चालू.
शेण आणायचं आपल्याला, काही तर कोबा नाही, त्याच्यामुळं सारवून काढायचं. आणि सारवून काढल्याशिवाय उद्या रांगोळी थोडीशी काढायची आपली, साधं सिंपल बनवायचं आहे आपल्याला. कारण आमचं सासरं वारल्यामुळं आम्हाला काही लय मोठ्या गौऱ्याचं गौरायचं करायचं नाही, आपल्या साध्या करायचे ते.
हम्म हा
तरी पण मग सारवून सुरवून काढायचं का. आता बाहेरचं काढायचं होतं, पण बाहेर लागलाय पाऊस आला. काल लय इतका पाऊस झालाय आमच्याकडं, लय पाऊस झालाय.
लय डेंजर, सगळं वड व्हायला लागलं आमच्या इथलं.
तर आता एवढंच आहे, वरती फॅन चालू ठेवायचा आणि रात्रभर वाळून जाते.
आणि
म्हणलं उद्या काढावं तर उद्या वाळायचं नाही म्हणलं. खोल्या पुसून घ्यायचे ते ही उद्या गौरी येणार आहे, ते चार पाच वाजता गौरी आणायच्या मग आपल्या.
हम्म उद्या यायचे ते काय?
हम्म उद्या रविवार आहे, परवा दिवशी सोमवारी जेवायच्या, मंगळवारी जायच्या.
होय अगं, म्हणजे सोमवारी सुट्ट्या येत्या. <laughs> सोमवारी सुट्ट्या येत्या. हा
हम्म त्याच्यामुळे तुम्हाला उद्या सुट्टी, परवा दिवशी सुट्टी दिली आहे.
सोमवारी ग.
हम्म तर छान असा बघा हिरवगार शेण आणले जाऊन.
हम्म
आता ह्याचा केलाय काला आणि घेते किरसुनीनं रागडा केलाय ह्याचा.
हम्म रगडा.
आणि घेते किरसुनीनं सारवून ह्याचा.
हा आणि किरसुनी.
आता ते घरातलं लय काम आहे अजून मला.
हा हा
परत खोल्या पुसून सगळं ते आणण्याखाली काढायचं या.
स्वच्छ धुवून घे हात तिकडे जाऊन.
हा स्वच्छ धुवून घ्यायचं. आत जा किरसुनी बाहेरची सारवून काढायला.
नकोय असलं करतं ते सारखं.
हो हातात नाही बा आपल्याच्यानं होत नाही, हातच माझं वळत नाही. त्या चिकनगुन्यामुळं हात कामात नाही गेले ते.
बर बर बर.
या जा किरसून घेऊन जा.
हा तर बघा हो का, सगळीकडनं असं सारून काढून झालेलं आहे इकडं. इथं मधीच उकळी आहे बघा आमच्या इथं. तरी सगळं झाडू सॉरी सारवून काढून बिडून झाले, हिथलं झाले सगळं. तर बघा मस्त असं मम्मीने सारवून काढून ए म्हणे आता काय बरी आहे बरं जाऊ दे, ती सारवून झाले काढून. हे मस्त अशी मी झाडं लावून घेतलेली आहे ती बघा खूप भारी. आणि आमच्या इकडे झालंय पावसाचं वातावरण असलं. आणि म्हणलं फोटो काढून घ्यावं पड्डीशी, जरा फोटो बिटो काढलं, त्यामुळं व्हिडिओ राहिला काढाय करायचा माझ्याकडनं चुकून राहिला, लक्षातच नाही राहिला काढायचा व्हिडिओ. म्हटलं आता पड्डीशी काढून घ्यावं. तर एक दुसरा व्हिडिओ काढताना मला वातावरण लय भारी दिसलं, मग पड्डीशी फोटो वगैरे काढून घेतलं. मग हो का या मॅडम लागलं लगेच जेवत बसायला येतं.
मग तुला पण आणलंय खा.
आहा काय काय आणलंय,
बटाट्याच कालवण केले, चपात्या केले, ते इथं टोमॅटो चिरून घेतलाय खायला, तनुजानं कांदा आणलाय, तर मोदक घेतलेलं केलेलं खायला.
कांदा आहे, मोदक आहे, पाणी पण आहे.
या जेवायला.
हा या सगळी जेवायला बघा. बस तसा बटाटा वगैरे केलाय. हा
हम्म भुका लागते आता.
तर मग हा मग धरण मी सकाळ आणखी जेवलीच नाही मग धरणं.
खाऊ का मोदक?
खा मग कळलं कळलं चांगलं आहे का? मी केलं ते
हम्म चला आम्ही जेवण करतो आता.
मी. हा या जेवायला सगळे.
या जेवायला.